Hello, welcome to Prageet World. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. गुड मॉर्निंग सगळ्यांना. टिया, गुड मॉर्निंग कर ना.
Good morning. Good morning.
Good morning. काय करते?
चष्मा.
चष्मा,
हा.
चष्मा गॉगल दाखवते का?
हम्म.
दाखव लवकर, चल. कुठे चालली तू?
हम्म.
कुठे चालली?
एबन.
हा, कुठे चालली तू सांग ना.
एबन. हम्म.
कुठे चालली?
हम्म.
कुठे चालली?
बुकल.
हा, बुकड नाही, डीमार्टला चालली ना.
बुकल. हम्म. दिमागला इथे बुकल.
हम्म
दिमागला बुका लिता.
हम्म हम्म.
बुका.
चला आता आम्ही डीमार्टला चाललो आहे आणि थोडीफार शॉपिंग म्हणजे किराणा सामान भरायचं आहे, त्याच्यासाठी चाललो आहे. थोडंफार सामान घ्यायचं आहे. गावाकडून आलं तसं गेलो नाही आणि जातानाच मग बऱ्यापैकी संपलं होतं.
दिमागला चाललं का दिमागला?
हो
इथे माझं का चष्मा?
हो. तर चला आता पटपट काय काय घेणार आहे ते पण तुम्ही आमच्यासोबत पहा. So stay tune,
tattoo.
stay tune.
Tattoo.
चलो
तो.
झाले बघा आमचं सगळं सामान घेऊन.
बाबा.
पॉपकॉर्न
बाबा.
बिल सांभाळून ठेवा.
काय घ्यायचं टिया?
बाबा.
पॉपकॉर्न नाही, पॉपकॉर्न. पॉपकॉर्न
काय दोन्ही घेऊ का एकच?
एकच घे, दोन नको. चीजवालेच घे फक्त. एकच घ्या म्हणा चीजवाले. चीज चीज घ्या म्हणा, चीज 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 पॉपकॉर्न घ्या म्हणा. ते मम्मीकडे बघ, फोटो काढते मम्मी. ऊन लागते का तुला? इकडे प्रदीप पॉपकॉर्न घेतात. नेहमीप्रमाणेच डीमार्टला आल्यावर पॉपकॉर्न घेत असतात आम्ही तसंच. चला, गाडी आमची खूप लांब आहे, तिकडे जायचं आता आम्हाला. टिया, टियासाठी आम्ही बॅग घेतली मस्त.
हे पकड. अरे फुटते.
अरे अरे अरे, पॉपकॉर्न नाही पाहिजे आम्हाला.
एक घे, एक एक तुझ्या असते एक. हा, एक मम्मीचे,
Thank you,
एक डॅडीचे.
thank you. Feast आहे, फीस्ट.
काढून देऊ का? मी काढून देऊ का? असे काढायची असते बा.
इधर इधर मी मी काढतो इधर.
घे काढून देईल तुला, खा. आवडते का टियाला आईस्क्रीम?
चला सावलीला चला तिथं खाऊ.
चला सावलीला. मी मगाच म्हणलं टियाला नेत होते तर नको म्हणली, रडायला लागली ना.
थंड आहे का? नको का तुला? मी खातो.
मस्त आहे, चला. नेहमीप्रमाणेच डीमार्टला ना नेहमी गर्दी असते आणि जसं की तुम्ही पाहताय लहान मुलं असेल तर तिथलं दुसरं काहीच शूट करता येत नाही, कारण सामान घ्यायचं असतं प्लस त्यांना पण आवरायचं असतं. आणि टियाचं कसं आहे आता की तिला इकडे तिकडे घ्यायची खूप सवय लागली आहे, सगळ्या गोष्टी कळतात तर ती ओढाओढी करत असते, त्यामुळे लक्ष द्यावं लागतं. तर त्यानंतर मग आम्ही डायरेक्टली घरी आलो, आईस्क्रीम कुल्फी खाऊन मस्त. आणि घरी आल्यानंतर मी आज उत्तप्पा वगैरे बनवणार होते, त्यासाठी इथे तुम्हाला जसं की दिसते छान अशी खोबऱ्याची चटणी बनवून घेतली. तर खूप छान लागते अशी चटणी, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे. नंतर म्हटलं की इडली पण बनवता येईल, पण खूप कमी बॅटर होतं त्यामुळे नाही बनवली. मग फक्त आम्ही उत्तप्पे खाल्ले आणि नंतर संध्याकाळी थोडेसे मसाला डोसे करून खाल्ले. तर आणि अशा प्रकारे मस्त त्याच्यासोबत चटणी खाल्ली किंवा दुसऱ्या कशासोबत पण तुम्ही नक्कीच अशी खाऊ शकता. काय करते तू? आ कशाला पाहिजे तुला हे?
नाही पाहिजे.
कशाला कशाला सांग ना मम्मीला.
नाही पाहिजे. इथे पाहिजे असं कट कर.
काय
असं कट कर, असं पाहिजे. जातो.
तू काय करते ते सांग ना.
असं कट कट करते मी.
तुझी बॅग कुठे दाखव ना, स्कूलची बॅग.
इथे इथे.
हां, काय काय आणले सांग ना, बॅगमध्ये दाखव.
मॅडम.
मॅडम नाही, स्कूलमध्ये काय काय केलं सांग ना.
स्कूलमध्ये औषध दिलं याला.
स्कूलमध्ये तू बॅग कशाला घेतली? स्कूलमध्ये जाण्यासाठी घेतली का कशाला घेतली बॅग?
घेतली याला.
कुठून आणली बॅग टियाला? कुठून आणली? कुठून आणली?
पप्पन खायली ती वडी.
पॉपकॉर्न खाल्ले होते.
हा.
बॅग कुठून आणली सांग ना.
मग इथे वडी ठेवला बरा आणि कांदून
डीमार्टमधून.
डबल मधून.
टियाच्या बॅगवर काय आहे सांग बरं, कशाची प्रिंट आहे? तुला आवडली नाही?
हा.
काय प्रिंट कशाची आहे प्रिंट?
ती याचे फॅन.
फ्रेंड नाही ग, प्रिंट.
फॅन तर.
हां, एक मिनिट दे, एक मिनिट दे ना, एक मिनिट दे ना.